हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आणि देवाला आपलं असं करून ज्याने आपलं स्वतःच हित साधलं, महाराज म्हणतात धन्य माता
आपुलिया हिता जसे जागता, आपुलिया हिता जसे जागता, आपुलिया हिता जसे जागता, आपुलिया हिता जसे जागता. माता पिता दयाचिया धन्य, माता पिता दया कुळी कन्या पुत्र होतीच्या कुळी कन्या पुत्र होतीच्या सात्विका.
असे जागता धन्य माता पिता तयाचिया. तुकोबाराय म्हणतात, लक्ष द्या, ज्याने आपले स्वतःचं हित केलेले त्याचे माता पिता धन्य आहेत. असे ते विको कमी करायचं बोलायला सुरू झालं की काय करावं बाबा. मला वाटतं आता एक ऑपरेटर संगत घेऊन इंडिया जाऊ खाली. हा हा. ज्याने आपल्या स्वतःच परम कल्याण आणि परमहित साधलेलं आहे, तुकोबाराय म्हणतात त्याचे माता पिता धन्य आहेत. आणि त्याच्याच घरामध्ये, त्याच्याच परिवारामध्ये कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तया वाटे देवा. लक्ष द्या, त्याच घरामध्ये ज्याने स्वतःचं हित केलेले, ज्याने देव आपला असा केलाय, त्याच्या घरामध्ये सात्विक कन्येचा जन्म होतो आणि सात्विक पुत्राचा जन्म होतो. सज्जन हो, सात्विक कन्या घरामध्ये जन्माला आली पाहिजे. पण सात्विक कन्या घरात तेव्हा जन्माला येईल जेव्हा आपण तिला जन्माला येऊ देऊ. आज जर समाजाची परिस्थिती पाहिली ना सज्जन हो, प्रत्येक गावामध्ये तरुण मुलांचा जर विचार केला तर डझनावर डझनावर मुलं, डझनावर, ज्या मुलांना मुली मिळत नाहीत, मुली भेटत नाहीये. मुलांचे बाप आज पैसे घेऊन तयार आहेत मुलींना देण्यासाठी, मुलींच्या बापाला देण्यासाठी. पण आज सज्जन हो मुली भेटत नाही. त्याचं कारण काय माहितीये? त्याचं कारण आहे, एक पंधरा वर्षापूर्वी एक असा काळ होता सज्जन हो, त्या काळामध्ये मुलीचा जन्म होणार म्हटलं की त्या मुलीला मारून टाकल्या जायचं. जन्माला येण्याच्या अगोदरच त्या कळीचे तुकडे केले जायचे सज्जन हो, खांडोळे केल्या जायचे. जन्माला येण्याच्या अगोदरच त्या छोट्याशा मुलीला मारून टाकल्या जायचं. आजही सज्जन हो ती परंपरा बंद नाही झाली पूर्णपणे. आजही सज्जन हो मुलीचा जन्म घरी झाला म्हटलं की सगळ्यात पहिलं टेन्शन येतं कोणाला? मुलीच्या त्या घरातल्या सासूबाईला. सगळ्यात जास्त टेन्शन कोणाला आहे? सासूला येतं. मुलगा जन्म जन्माला आला म्हटलं की सासूला आनंद होतो आणि मुलीचा जन्म झाला म्हटलं की सासूच्या कपाळावर आट्या पडत असतात. मला एक विचारायचंय त्या सासूला सज्जन हो, त्या सासूने हा विचार करावा, अरे ज्या वेळेला तिचा जन्म झाला तेव्हा तिच्या आईने सुद्धा जन्माल्याबरोबर तिचं नरड दाबून मारून टाकलं असतं तर या जगात आली असती. अरे कोळी नन्हीसी परी सज्जन हो, निरागस शरीर ते. जो परमात्मा त्या छोट्याशा कोवळ्या कळीला जन्माला घालतो मायबाप, तो परमात्मा विचार करत नाही ना, आपण का म्हणून टेन्शन घेतो?
मुलीला त्या जन्माला येण्याच्या अगोदरच तिचे खांडोळे केल्या जातात. हे मायबाप डॉक्टर कडे घेऊन जातात सज्जन हो, ते डॉक्टर सुद्धा धारदार शस्त्राने त्या छोट्याशा कोवळ्या अंगावरून ते धारदार शस्त्र चालवतात आणि त्याचे तुकडे खांडोळे केल्या जातात. काय अपराध आहे हो? मुलगी आहे एवढाच अपराध आहे? अरे मुलगी म्हणून जन्माला येणं हा काय दंड आहे का? हा काय अपराध आहे का? लक्षात घ्या. काय वाटत असेल, कधी विचार केला का त्या कोवळ्या कळीला? ती छोटीशी नन्हीशी परी सज्जन हो आपल्या आईला विनंती करत असते. ज्या वेळेला ती आई त्या गर्भाचे खांडोळे करायला जात असते ना डॉक्टरकडे, ती तयारी करत असते, तेव्हा ती आई झोपल्यानंतर ती मुलगी आईच्या कानामध्ये हळूच बोलत असते, हळूच त्या कानामध्ये सांगते, आई मारू नको ना ग मला, आई मला मारू नको ग, आई मला हे जग बघायचंय, आई मला या सुंदर जगामध्ये यायचंय ग, आई आई मला मारू नको, आई मी नाही तुला त्रास देणार. बाबा तुमच्या कुळाचं नाव रोशन केल्याशिवाय मी राहणार नाही बाबा. एक दिवस तुमच्या कुळाचं नाव रोशन करेल, या देशाचं नाव गौरवान्वित करेल बाबा, मला या जगामध्ये येऊ द्या बाबा. आई आई मला मारू नको ग आई, मला तुझं सुंदर रूप बघायचंय ग आई, आई मारू नको ना मला. छोटीशी कवळी कळी सज्जन हो आपल्या आईला म्हणते, आई मारू नको ग आई, या जगात येण्यासाठी नऊ महिने नऊ दिवस वाट पाहिली मी आई. ती काय म्हणते सज्जन हो, ती कोवळी कळी ऐका. नऊ नऊ महिने नऊ दिवसाने, नऊ महिने नऊ दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ते विजवू आई. हे आई, आई मारू नको ग मला. आई मला माहितीये उद्या तू डॉक्टर कडे जाणार आहेस, उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग, तुझ्या चिमुकल्या कानाला माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू ये.
वंशाच्या दिव्यापायी नको पणती विझवू आई. हे आई, वंशाच्या दिव्यासाठी या पंतीला विझवून टाकू नको ना ग आई. आई, या जगामध्ये मला येऊ दे आई, या जग बघायचे मला, हे सुंदर जग बघू दे ना ग आई. सज्जन हो, मुलगी म्हणजे घराचं चैतन्य, मुलगी म्हणजे घराचं मांगल्य, लक्षात ठेवा. अरे ज्या घरात मुलगी नाही ना ते घर स्मशानासारखं वाटतं. ज्या घरात मुलगी त्या घराचं चैतन्य बघण्यासारखं असतं. सज्जन हो, जे मायबाप मुलींना मारून टाकतात जन्माला येण्याच्या अगोदर, सज्जन हो, त्या मायबापाला माझी विनंती असेल, मुलाचा जन्म झाल्यानंतर जसा आनंदाचा उत्सव साजरा घरी करता.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.